नमस्कार Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आपण आलो आहोत फलटण शहरातील गजानन चौका शेजारी आपण आलो आहोत ज्या ठिकाणी शेकडो महिला या ठिकाणी जमलेल्या आहेत. फलटण शहरासह तालुक्यातील महिला या ठिकाणी अ, जमलेल्या आहेत आणि ज्यांची या ठिकाणी फसवणूक झाली अशा भावना या ठिकाणी महिलांच्या व्यक्त होत आहेत. अनुष्का लघुगृह उद्योगाच्या माध्यमातून या महिलांना आमिष दाखवण्यात आलं होतं प्रत्येकी दोन हजार प्रमाणे आणि अशा प्रकारे अन- एका खात्याला दोन हजार अशा प्रकारे गुंतवणूक करण्यात आली होती. या माध्यमातून पेन्सिल उद्योग सुरू करण्याचं या ठिकाणी महिलांना सांगण्यात आलं होतं. साखळी पद्धतीने या ठिकाणी लघुउद्योग देण्याचं आश्वासन या ठिकाणी देण्यात आलं होतं. डिसेंबर दोन हजार चोवीस साली ही कंप कंपनी या ठिकाणी सुरू झाली. मात्र कालांतराने या महिलांकडून दोन हजार रुपये प्रत्येक खातेदाराप्रमाणे घेतलं. एका एका महिलेने एक एक दोन दोन खाती, त्याचबरोबर पाच पाच दहा दहा खाती या ठिकाणी घेतली, जेणेकरून दहा ते वीस हजार रुपये एका एका महिलांचं घेण्यात आलं. मात्र यानंतर कालांतराने या महिलांना त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा लघुउद्योग देण्यात आला नाही. आपली फसवणूक झाल्याची भावना या महिलांची ज्यावेळेस अ, निर्माण झाली त्यावेळेस आज शेकडो महिला या ठिकाणी फलटण येथील गजानन चौका शेजारी असलेल्या या कार्यालयावरती जमलेल्या आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत अ, या ठिकाणी काय नेमकं त्यांची अ, फसवणूक झाली आहे. इतक्या मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी अ, दाखल झाल्यानंतर पोलीस प्रशासन शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी आता प्राथमिक चौकशी सुरू झालेली आहेत. नेमका अ, अनुष्का लघुगृह उद्योग काय अ, प्रक्रिया झाली होती आपण अ, महिलांकडून जाणून घेणार आहोत. अ, तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
पूजा किरण लोहार.
अ, काय नेमकं झालं होतं सुरुवातीला काय प- प्रक्रिया होती?
अ, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही दोन हजारचा एक I D काढायचा आहे आणि त्याच्यामध्ये पाचशे रुपये तुमच्या फॉर्मचे कट होतील आणि दीड हजार रुपये आमच्या
अ, काय नाव सांगितलं तुम्हाला सुरुवातीला?
अ, अनुष्का लोहगृह उद्योग.
हा आणि तुम्हाला अ, त्या ठिकाणी अ, गृहोद्योगाच्या माध्यमातून काय देऊ सांगितलं होतं त्यांनी
हा. आम्हाला पेन्सिल देत होते ते पॅकिंग करायला अ, कधी स्टिकर भरायचे होते कधी काढायचे होते कधी
हा. अ, कधी ही प्रक्रिया सुरू झाली नेमकी?
डिसेंबर पासून म्हणजे जशा महिला वाढत गेल्या तस तसे महिने ज- प्रत्येकाच्या आयडीचे चेंज आहेत.
अ, सुरुवातीला तुम्हाला उद्योग मिळाला होता?
आणि हो अन सुरुवातीला नाही मिळाला. आम्ही फॉर्म भरल्यानंतर पंधरा दिवसांनी काम भेटलंय आम्हाला.
अ, किती दिवस तुमचं हे काम चाललं?
अ, माझं आता दोन महिने झालं त्यातलं एक महिन्याचं पेमेंट म्हणजे वीस दिवस पूर्ण झाले त्यांनी अ, दहा दिवसाचं हजार रुपये पेमेंट केलं त्यातलं शंभर रुपयाचं त्यांचं एक प्रोडक्ट आहे ते आम्हाला देत होते आणि मग नऊशेच रुपये त्यांनी आम्हाला दिले.
हा. हा.
आता मला त्यांच्याकडून पहिले दीड हजार आणि कामाचे दोन हजार आज साडेतीन हजार रुपये माझे पर्सनली येणं आहे.
मग तुम्ही त्या त्याबाबत त्यांच्याकडे मागणी केली का?
मागणी केली. त्याच्यानंतर अ, आमच्या आधी सुद्धा इथं काहीतरी.
अ, मारहाण झाली वगैरे अ, किंवा झालं आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की ऑडिट चालू असल्यामुळे एक महिना काम बंद राहील. ते आज एक तारखेला सुरू झाले.
अ, कोणाच्या माध्यमातून तुम्ही हे पैसे गुंतवणूक केले होते?
अ, आमच्या इथं आता एकमेकांच्या सांगण्याने त्या स्वाती जाधव म्हणून तिथं आहेत त्यांच्याकडे आम्ही फॉर्म भरले होते.
अ, काय सांगण्यात येते सध्या काय सांगण्यात येते त्यांच्याकडून?
सध्या आता ते म्हणतायत की अ, ज्यांच्याकडे त्यांनी पैसे गुंतवले होते तर त्या पळून गेलेत असं त्यांचं म्हणणं आहे.
आणखीन काही महिला आहेत या ठिकाणी. अ, किती तुम्ही कधी पैसे गुंतवणूक केली होती?
पंधरा दिवस झालेले आहेत पैसे भरलेले आम्हाला अजून काम बी नाही भेटले.
अ, किती पैसे भरले होते तुम्ही?
दोन हजार.
अ, काय तुम्हाला सांगण्यात आलं होतं?
काय नाही नुसते का हे काम करायला म्हणजे हे वेगवेगळे काम कर काम करायचे.
अ, तुम्ही किती पैसे या ठिकाणी भरले?
दोन हजार रुपये भरले.
अ, तुमचं नाव सांगा
माधवी संतोष इंगळे.
अ, काय तुम्हाला सांगण्यात आलं होतं
आम्हाला सांगितलं फॉर्म भरला की पंधरा दिवसांनी या तुम्हाला काम भेटेल. मी फॉर्म भरला आणि आठवड्यानेच हे बंद झालं. काम पण नाही पैसे पण नाही काहीच नाही.
अ, याबाबत तुम्ही अ, काय प- आता मागणी काय आहे तुमची नेमकी
तर मी तर पाच I D काढले माझे दहा हजार गुंतलेले आहेत. पण अजून शंभर रुपये सुद्धा मला पेमेंट मिळालेलं नाही.
हा. अ, काय सांगण्यात आलं होतं तुम्हाला नेमकं
त्या असंच की ज्यांनी असं सांगितलं.
अ, तुम्ही किती या ठिकाणी I D काढले हा.
मी एकच I D काढली दोन हजार त्यांनी घेतले आणि सतरा अठरा दिवस झाले.
हा. हा.
सांगितलं त्यांनी दहा दिवसाचे पण सुट्ट्या सुट्ट्या दोन महिने त्यांचं तेच चाललंय सुट्ट्या सुट्ट्या. एकही अं, दहा दिवसाचे पण पैसे नाही आणि हा सारखे सुट्ट्याच.
आठवड्यातून दोन दिवस सुट्टीच येत आहेत ते. शनिवार रविवार सुट्टी सरकारी सुट्टी.
न- शनिवार रविवारी पण त्यांनी सुट्टी ठेवली ना अशी पण सुट्टी ठेवली. पंधरा पंधरा वीस वीस दिवस सुट्ट्या. आणि पैसे दिलेलेच नाहीयेत.
अ, या ठिकाणी मोठ्या संख्येनं महिला आक्रमक झालेल्या आहेत आणि अ, पोलीस प्रशासनही या ठिकाणी दाखल झालेले आहेत. प्राथमिक स्तरावरती अ, या ठिकाणी पोलिसांकडून माहिती घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. अ, खरं तर अनेक अनेक महिलांनी, शेकडो महिलांनी या ठिकाणी आपले पैसे गुंतवणूक केले आहेत मात्र सध्या कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी काम मिळत नसल्याचं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. आता पोलीस प्रशासन काय या ठिकाणी भूमिका घेणार, त्याचबरोबर, अ, ज्यांच्याकडे हे पैसे गुंतवले होते अ, या अ, ज्यांनी हे पैसे गोळा केले होते हे आपल्या समोर येऊन बाजू मांडणार का त्याबाबतही Namaste Phaltan युट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांचीही बाजू आम्ही मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. पोलीस प्रशासनाकडून काय या ठिकाणी भूमिका घेतली, अ, तीही आम्ही अ, या ठिकाणी लक्ष ठेवून आहोत. अ, पोलीस प्रशासन काय करणार आहे अ, ज्यांनी कोणी पैसे गोळा केले ते जरी आले या ठिकाणी त्यांचीही बाजू या ठिकाणी मांडण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. अ, नेमका अनुष्का ग्रह लघुग्रह उद्योगाच्या माध्यमातून या ठिकाणी अ, किती महिलांचा अ, या ठिकाणी अ, आकडा आहे अ, किती महिलांकडून अशा प्रकारचे अ, दोन दोन हजार रुपये गोळा केलेत हे आता पोलीस तपासानंतरच स्पष्ट होणार आहे.
प्रा- सध्या तरी फलटण शहर पोलीस स्टेशनचे अ, पोलीस अधिकारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि अ, आता काय अ, पुढील प्रक्रिया होती हे पाहणं या ठिकाणी महत्वाचं ठरणार आहे. आमचे Namaste Phaltan चे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने नमस्ते फलटणसाठी गजानन चौक फलटण.